विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागतांचे जेथे जेथेही अवशेष स्थापी असलासे वंदनीय स्थळे या विश्वातील जम्बूद्वीपातील भदंतगण या सर्वांना त्रिवार अभिवादन करून the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापकीय अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष बौद्धाचारांचे जनक व चैत्यभूमीचे निर्माते सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, तृतीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैन्य दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार बाळासाहेब आंबेडकर, माता भीमाई माता रमाई या आंबेडकरी घराण्यास त्यांच्या राष्ट्रीय गतीने चाललेल्या धम्मकार्यास पंचांग प्रणाम. आज दोन हजार पाचशे एकोणसत्तरवी जयंती आपण रांजणगाव शेनपुंजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, कारण की या भागामध्ये बहुसंख्येने रात्रीची वेळ असते, रॅली मोठी निघते आणि संख्याही खूप असते. सतत मी सहा वर्षापासून सात वर्षापासून बघतो की इथे जी बुद्ध जयंतीची रॅली असते फार मोठी कॅन्डल मार्च असतो, दोन तीन ठिकाणाहून निघत असतो आणि सुंदर अशा एका लाईनमध्ये शिस्तबद्धमध्ये, कारण की आपण सर्व सहा वर्षांनी सात वर्षांनी या ठिकाणी श्रमदान शिबिराचं आयोजन करता आणि आपल्याला धम्माची सर्व जाण आहे, सर्व सार आपल्याला माहीत असल्या कारणाने आपले सर्व जे कार्यक्रम शिस्तबद्ध होत असतात. आणि आजची ही रॅली सुंदर अशी शिस्तबद्ध आज रांजणगावमध्ये झालेली आहे. त्याचप्रमाणे नागसेन बुद्धविहाराची रॅली, या रॅलीला नेतृत्व करत मी कमानीपासून इथपर्यंत मी स्वतःच आलेलो आहे. तर आपल्या सर्वांना प्रथमतः दोन हजार पाचशे एकोणसत्तरव्या बुद्ध जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तथागत बुद्धाने आपण सर्वांना जो धम्म दिलेला आहे, परंतु तो धम्म आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे.
कारण की आपल्याला जो धम्म दिला आहे तो आपल्या बापाने दिलेला आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वात श्रेष्ठ आपण जे करतो, कारण की बाबासाहेबांचे गुरु, त्यांनी जे गुरु मानलेले आहेत ते बुद्ध आहेत, परंतु आपण जे ज्यांना मानतो, बाप मानतो, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक वेळेस तथागत बुद्ध आणि भंते आनंद रस्त्याने जात असताना भगवंताने आनंदला प्रश्न केला की आनंद, या जगामध्ये सर्वात कठोर वस्तू काय आहे? आणि त्या रस्त्याने जात असताना आनंदचं लक्ष बाजूला गेलं, एक डोंगरावरती गेलं, डोंगरावरती मोठमोठाले दगड होते आणि मग आनंद बघितलं की त्यांना वाटलं की भगवंताने हा डोंगर बघितला, हे दगड बघितले आणि म्हणून मला प्रश्न केला की सर्वात कठीण वस्तू काय आहे? आनंद म्हणाले, भगवंत दगड आहे. परंतु भगवंत म्हणाले, अरे आनंद, हा दगड तू म्हणतो, पण या दगडाला लोखंडाच्या घणाने फोडलं जातं, त्याचे तुकडे तुकडे केले जाते. मग भगवंत, तो लोखंड आहे, जे घन आहे, हे फार कठीण आहे. भगवंत परत म्हणाले, अरे पण आनंद, तो म्हणतो हा जो घन आहे, लोखंड आहे, हे फार कठीण आहे, परंतु याचं तर अग्नीने पाणी केलं जातं, त्या लोखंडाचंही पाणी केलं जातं. भगवंत मग अग्नी सर्वात कठीण आहे. भगवंताने त्याला सांगितलं, भगवंत मग पाणी सर्वात कठीण आहे. परत भगवंत म्हणाले, अरे आनंद, हे जो तू पाऊस म्हणतो, पाणी म्हणतो, पण जर एक हवेचा मोठा झोका आला तर ते पाण्याला सुद्धा तो वाहून घेऊन जातो. मग भगवंत, ही वारा, ही हवा, ही वारा या सर्वात कठीण आहे. भगवंत म्हणाले, अरे पण आनंद, या वाऱ्यालाही थोपवू शकतो, या वाऱ्याची दिशाही बदलल्या जाते, ती कशामुळे? तर इच्छाशक्तीमुळे. म्हणजे सर्वात जर कठोर असेल तर ती आपली इच्छाशक्ती आहे. आणि या परिसरातील रांजणगाव शेणपुंजी परिवार परिसरातील अनेक नगर आहेत, अनेक वसाहती आहेत, अनेक कॉलनी आहेत, ज्या ठिकाणी बौद्धजन राहतात आणि सर्वांची जी तीव्र इच्छा आहे ती फार कठोर आहे.
इच्छेशिवाय काहीच होत नाही. तुमची इच्छा जर प्रबळ असली तर तुम्ही काय कोणताही कितीही कठीणातलं कठीण कार्य तुम्ही करू शकता. फक्त तुमची इच्छा कठोर असली पाहिजे. आणि आपण सर्वांची जी इच्छा आहे की आपण जो धम्माचं जे काम करत असता, धम्माचं जे कार्य करत असताय हे सर्वात श्रेष्ठ आहे. आणि म्हणून आपली या रांजणगाव परिसरातील आपले जे बुद्धजन आहे सर्वांची या ठिकाणी भरभराटी झालेली आहे, सर्वांची प्रगती झालेली आहे. सहा सात वर्षापासून मी या नगरामध्ये येत असतो, श्रावण शिबिराचं आयोजन करत असतो, दहा दहा दिवस मी इथे राहतो. मागच्या दीड महिना मी या ठिकाणी या काश्या वस्त्रावर मी या ठिकाणी राहिलो. परंतु इथे या भिक्खूला ज्या विचारलं जातं, भिक्खूची जी जाण सर्वांना आहे, धम्माची जी जाण सर्वांना आहे. आताच मी एका आम्रपाली बुद्ध विहार बजाजनगर या ठिकाणी दहा दिवसाचं श्रावण शिबिर होतं, त्या शिबिरावरून आताच मी समारोप करून या ठिकाणी आलेलो आहे. इथला जो मला अनुभव आहे, इथली जी आपली पद्धत आहे की भिक्खूची कशा प्रकारे सेवा केल्या जाते, धम्माचा कशा प्रकारे सारा पडला आत्मसात केला जातो, तसं मला त्या ठिकाणी जाणवलं नाही. भले की मोठं बुद्ध विहार आहे, मोठमोठाले इंजिनियर, डॉक्टर, वकील शिकलेले आहेत, प्राध्यापक बनलेले आहेत, प्राचार्य आहेत, पण धम्म त्यांना अजून समजलेला नाही. पैसा आला म्हणून आपण काही करू शकत नाही, पण धम्माचे जे तत्व आहे, धम्माची जी प्रणाली आहे त्याप्रमाणेच आपल्याला आचरण करावं लागतं. आणि ते आचरण मला रांजणगाव परिसरामध्ये दिसलेलं आहे. आपण सर्व त्या बुद्ध प्रणालीप्रमाणे आपलं जे वर्तन आहे आणि मग आपण सर्व सुगतीला जाण्याचा मार्ग, आपण त्या मार्गावर आरूढ आहोत. तुमची जी तत्व प्रणाली आहे ती सुगतीला जाण्याच्या मार्गावर आहे, त्या मार्गावर तुम्ही सर्व आरूढ आहात. आपण सर्वांचं आपलं यापुढे जसे की आपण बरेच घर मी बघितले, सहा वर्ष अगोदर मी बघितले, त्यामध्ये शून्य होते, शून्यातून जसं विश्व निर्माण होतं तसे त्या ठिकाणी काही घरं नव्हते, पत्र होते, त्या ठिकाणी दोन दोन मजल्याच्या बिल्डिंग उभा राहिल्या, सर्वांची प्रगती झाली. जे काही व्यसनाधीन होते त्या सर्वांमध्ये बदल झाला. कारण या ठिकाणी हा जो परिसर आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे, या परिसरामध्ये बुद्धाचे जे पवित्र तरंग पसरलेले असतात, या त्या परिसरामध्ये दहा दिवस जो श्रामण तपतो त्याच्यामध्ये निश्चितच बदल होतो, त्याच्यामध्ये निश्चितच प्रगती होते. मग तो कितीतरी व्यसनाधीन असेल, काही कोणता तरी त्याच्यामध्ये रोग असेल, तरी तो या ठिकाणी त्याचे ते सर्व नष्ट होतात. कारण या तपोभूमीमध्ये त्याचे बरेच दिवस या ठिकाणी आपलं वास्तव्य आहे.
आणि माझंही वस्त्रत्याग या ठिकाणी झालेला आहे, माझा गळा बसलेला आहे, परंतु फोन आला आणि मी इकडे निघून आलो. कार्यक्रम तिथे चालू होता, भोजन चालू करायचे होते, प्रमाणपत्र वाटप चालू होते, पण तो कार्यक्रम मी मध्ये सोडून की फोन आला म्हणून मी इकडे निघून आलो. आणि आपण सर्वांनी मला परत माझी आठवण करून मला बोलवलं आणि आज मला या ठिकाणी छोटीशी धम्म देशना देण्याची आपण मला संधी दिली. मी आपल्या रांजणगाव शेणपुंजी परिसरातील सर्वच नगर शाखा ज्या आहेत, कॉलनी आहेत, सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि या छोटेखानी उर्वरित आयुष्य पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे सुकोमल हो, धुवल हो, दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त हो, नष्ट हो, अशी उदात्त मंगल कामना करून मी माझ्या छोटेखानी या ठिकाणी धम्मदेशना समाप्त करतो. सर्वांनी म्हणायचं आहे साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आज फार मोठी पौर्णिमा आहे, बुद्ध पौर्णिमा, ज्याला त्रिगुणी पौर्णिमा सुद्धा म्हणतात, की असा जो काळ या जगामध्ये कुणाचीच घडलेला नाही, अशा पौर्णिमेला मला परत या ठिकाणी संधी, कारण शक्यता नव्हती, पण योग असा आहे की बघा मी सात वर्षापासून या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेला जीवनभर या ठिकाणी आपल्या सेवेत असतो. हा योग यावर्षी माझा कटणार आहे, यावेळेस मी रचणार असं माझ्या मनामध्ये होतं, परंतु ती वेळ माझी पूर्ण होती म्हणून मी आज बराबर बुद्ध पौर्णिमेला काशाय वस्त्रामध्ये आपल्या समोर उपस्थित झालेलो आहे. सर्वांनी बोलवल्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. साधू साधू साधू. या पौर्णिमेच्या निमित्ताने त्यांना कोणाला दान द्यायचं असेल, शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलम्. नाथि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलम्. नाथि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा. सर्व सुखी हो, मंगल हो, कल्याण. दुःख.